ओवा किंवा अजमोदा हा भारतीय स्वयंपाकघरातील सुप्रसिद्ध असा मसाल्याचा पदार्थ आहे. पण या पलीकडे याचे औषधी गुणधर्म काय आहेत हे आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. मी डॉक्टर पूनम, Arogyada ayurveda या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ओवा हा रसाने तिखट आणि स्वभावाने उष्ण गुणधर्माचा आहे. शरीरातील वातदोष आणि कफदोष शमन करणारा, म्हणजेच या दोन दोषांना बॅलन्स करणारा असा हा ओवा आहे. पोटाच्या तक्रारींवर ओवा वापरला जातो हे सगळ्यांना माहिती आहे, कारण ओवा हा उत्कृष्ट दीपन कर्म करणारा आहे, म्हणजेच शरीरातील जाठराग्नी वाढवणारा आहे. वारंवार होत असलेली अपचनाची तक्रार किंवा अपचनाच्या तक्रारींमधून होणारी पोटदुखी, शरीरातील जंत किंवा पोटामध्ये वायू साचून राहणं, पोट डब्ब वाटणं या तक्रारींवर ओव्याचा फायदा होतो. यासाठी पाव ते अर्धा चमचा ओवा भाजून घेऊन तो तुम्ही चावून खाणं अपेक्षित आहे किंवा गरम पाण्यामध्ये ओवा टाकून तो उकळून घेऊन काढा स्वरूपात तुम्ही त्याचं सेवन करू शकता. ओवा हा उत्कृष्ट वातानुलोमन करणारा आहे, म्हणजेच शरीरामध्ये असलेला वात योग्य दिशेने शरीराच्या बाहेर काढणारा आहे. त्यामुळे मासिक पाळीच्या वेळी ज्या स्त्रियांना पोटदुखीचा त्रास होतो या काळामध्ये या अशा स्त्रियांनी ओव्याचं सेवन करायला हरकत नाही. ओवा हा उत्कृष्ट कफशमन करणारा आहे, म्हणजे कफदोषाला कमी करणारा आहे. त्यामुळे जुनाट दमा, सर्दी पडशाचा त्रास असेल तर या विकारांमध्ये तुम्ही औषधांबरोबरच आहारामध्ये ओव्याचा समावेश करू शकता. सर्दी झालेली असताना नाक बंद होणं किंवा डोकं जड वाटून येणं अशा तक्रारींमध्ये ओव्याचा शेक हा फायदेशीर ठरतो. यासाठी ओव्याची पुरचुंडी करून ती गरम करून डोक्याच्या ठिकाणी किंवा नाकाच्या बाजूला तुम्ही त्याचा शेक घेऊ शकता. ओव्यामध्ये थायमॉल हा उडनशील पदार्थ असल्यामुळे या ओव्याचा या तक्रारींमध्ये खूप फायदा होतो. अमृतधारा या औषधामध्ये ओवा फुलाचा वापर केला जातो. या औषधाच्या काही थेंबांचा वास घेतल्यावर सुद्धा सर्दी कमी झाल्याचं आढळून येतं. त्यामुळे अशा या बहुगुणी औषधाचा वापर तुम्ही जरूर करून बघा. ओव्याचा वारंवार वापर कोणी करू नये, तर ओवा हा रसाने तिखट आहे, उष्ण स्वभावाचा आहे, त्यामुळे तो विदाह निर्माण करणारा आहे. त्यामुळे ज्यांना पित्ताच्या तक्रारी आहेत, वारंवार ॲसिडिटी होते, पित्त प्रकृतीची लोकं आहेत, अशांनी मात्र ओव्याचा वापर आहारात कमी करावा. तर असा हा बहुगुणी ओवा. ओव्याबद्दल ही दिलेली माहिती आवडली असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.